जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीची चकली. हे एक ग्लास नाचणीचं पीठ आहे. ह्याला स्वच्छ धुवून वाळवून दळलेलं आहे आणि ह्याला चाळलेलं पण आहे. हे एवढ्या मोठ्या ग्लासनी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्याचं अर्ध तांदळाचं पीठ घ्यायचंय. दोन्ही मिक्स करून घ्यायचंय. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, थोडंसं हिंग, आवडीनुसार तिखट, 1 चमचा तेल. हे एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. हे गॅस बंद करायचं आणि पीठ ह्याच्यात घालायचंय. हे असं नीट हलवून घ्यायचंय. 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. आता याला परातीत काढून घेऊया.
गरम मळायचं.
पीठ मळूसपर्यंत आपण एक कढई ठेवूया गरम करायला. हे कणिक मळून झालेलं आहे. हे जास्त घट्ट पण नाही करायचं आणि पातळही नाही करायचं, ह्याला एकदम मीडियम करायचंय. आपण जसं नेहमी चकली करतो तसंच करायचं ह्याला. पण कढईमध्ये तेल ओतून घेऊया. हा चकलीचा साचा आहे, ह्याच्यात कणिक भरून घ्यायचंय. आता आपण चकली बनवून घेऊया. याचं पाहिजे त्या आकाराचं मोठं करून घ्या. तेल तापलेलं आहे, आता आपण हे चकली टाकून घेऊया तेलात. आता याला थोडं पलटी करून घेऊया. तळताना याला एकदम खरपूस भाजून घ्यायचं. ह्याचा कलर काळा आहे म्हणून समजत नाही. पलटी केल्यानंतर थोडं गॅस कमी करायचंय. आता याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळं चकल्या करून घ्या. ह्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं आहे, त्याच्याशिवाय छान नाही लागत. हे झालं आपलं नाचणीची चकली तयार. हे पहा, हे किती क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.